नमस्कार मंडळी, मी तुमचा शेतकरी मित्र Durvesh Satish Bhangare. मंडळी, आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या महाराष्ट्रात पावसाचा जबरदस्त हाहाकार चालू आहे आणि आमच्या इकडे भरपूर पाऊस चालू होता. तर आज जरा बऱ्यापैकी ऊन पडले, 2 दिवस झाले पाऊस जरा कमी झालेला आहे आमच्या इकडे. तर आज आपण आपल्या ऊसाच्या शेतात आलेलो आहे. जर तुम्ही आपल्या इथून मागचे व्हिडिओ ऊस शेती विषयी व्हिडिओ आपल्या जर बघितलेल्या नसेल तर कृपया तुम्ही चॅनलवरती जा आणि आपल्या त्या व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला ऊस लागवडीची सगळी माहिती तिथे भेटेल. आणि हो, आपल्या चॅनलवरती जाणारच आहात तर आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आपला यूट्यूबवरती Durvesh Bhangare Vlogs या नावाने चॅनल आहे, त्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपल्याला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. Durvesh Bhangare या नावाने इंस्टाग्रामला आपला चॅनल आहे, तिथं पण तुम्हाला अशाच नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज भेटत जातील. तिथं पण आपल्याला फॉलो करून ठेवा आणि फेसबुकला पण आपल्याला फॉलो करून ठेवा. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर शेतामध्ये आलेलो आहे. आपण बरीच भारी भारी ट्रीटमेंट आपल्या ऊसाला दिलेली आहे. 8 गुंठे ऊस आपण 86032 जातीचा 8 गुंठे ऊसाचा प्लॉट केलेला आहे, बेने प्लॉट केलेला आहे, जेणेकरून आपल्याला पुढच्या वर्षी तो आपल्या स्वतःच्या शेतामध्ये आपण त्याचं बेणं वापरू शकतो. तर मंडळी, आज आहे ना, हे बघा कात्री घेऊन आलेलो आहे, कारण की आज आपल्याला ऊस कट करायचा आहे, जेणेकरून त्याचे फुटवे चांगले चांगले निघतील. मंडळी, तुम्ही बघू शकता की ऊसाचा कोंब एकदम जाड झालेला आहे. आपण जे खतं त्याला टाकले होते त्यांनी ऊसाचा कोंब एकदम जाड झाला आहे आणि फुटवे पण मस्त निघत आहेत. तर आपल्याला आज असा प्रयोग करायचा आहे की हे जे ऊसाचे शेंडे आहेत किंवा जो जेठा आहे, ज्याला आपण जेठा मोडणं असं म्हणतो, आपल्याला पूर्ण जेठा मोडून घ्यायचा आहे, जेणेकरून खालून कोंब एकदम जबरदस्त निघतील. आता तुम्ही बघू शकता की हे बघा, इथं नवीन कोंब फुटलेले आहेत. पाऊस खूप चालू होता, त्यामुळं कोंब फुटायला थोडी अडचण येत होती. ओल्यामध्ये कोंब जास्त निघत नाही, थोडं वावर सुकलं की मस्त कोंब फुटतील आपल्या ऊसाला. तर चला बघूया आता आपण कोंब कसे कट करतोय ते. तर मित्रांनो, आपल्याला ऊस कट करायचा आहे, त्यासाठी हे बघा, मी आपल्याकडे घरी कात्री होती, ही झाडं कापायची कात्री आणलेली आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा हा ऊस आहे आणि असं इथनं आपल्याला कट करायचं आहे. तुम्ही बघू शकता की कोंब किती जाड झालेला आहे आपला खतांच्या याच्यामुळं. असं हळूवार पद्धतीने आपल्याला सगळी ऊसाची कटिंग करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला आपल्या ऊसाला फुटवे चांगले निघतील. आणि हो, ऊस कट करताना एक लक्षात ठेवायचं आहे की 1-2 पानं आपल्याला ऊसाला ठेवायचे आहेत, जेणेकरून ते झाडं उन्हापासून त्यांचं स्वतःचं अन्न तयार करू शकतील. जर पूर्ण पानं कट केले तर झाड किंवा आपलं ऊसाचं जे रोप आहे ते जळण्याची शक्यता आहे.
तर चला मंडळी, आता हे सगळं मी एकटाच आहे आज वावरात, हे सगळं आता 8 गुंठे कट करून घेतो. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.